पानशेत टुरिझम डेस्टिनेशन येथे 16 ऑगस्ट व 17 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित 12व्या ऑफ रोड ड्राईव्ह अभियानाचे उद्घाटन 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ॲडव्हेंचर मावळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भोर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पंकज हारपुडे यांच्या शुभ हस्ते व राजगड तालुका अध्यक्ष किरण राऊत, पर्यटन व्यावसायिक व पानशेत ब्लिच प्रकल्पाचे डेव्हलपर मुख्य प्रायोजक रणजित थिगळे व ओमकार क्षीरसागर तसेच महेश पासलकर, बाळासाहेब कोंडेकर, अंकुश पासलकर, राजाभाऊ ठाकर, अवी केळकर, अथांग पटवर्धन, अमित पंडित, अनिकेत केळकर, नवीन महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले.
मध्ये जागतिक वारसाच्या ह्या यादीमध्ये राजगड किल्ल्याची ज्या टायमाला समावेश झाला, त्या टायमाला ह्या तालुक्यातल्या राजगडकरांनी फार मोठ्या जल्लोषात पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला होता. त्या माध्यमातून ज्या टायमाला पर्यटनाचा जो उद्याच्या काळामध्ये ओघ ह्या राजगड किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तूमुळं, तोरण्याच्या वास्तूमुळं ह्या भागामध्ये जो वाढणार आहे, त्याचा फायदा ह्या स्थानिक लोकांना होणार आहे. विदेशी पर्यटक त्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर ह्या भागात येतील आणि त्याचा आढावा घेतलेला आहे की आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांनी ह्या पुणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब त्यांना ह्याचा आराखडा तयार करायला सांगितलेला आहे आणि त्या माध्यमातून मूळ म्हणजे दळणवळण चांगलं झालं, रस्ते चांगले झाले की विदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील याची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी रणजित प्रवीण थिगळे, राहणार इकडे वेल्ह्या तालुक्यातच कोलंब म्हणून माझं स्वतःचं गाव आहे. सनग्रो रियालिटी म्हणून आमची रिअल इस्टेट कंपनी आहे. त्यातले हे आमचे पार्टनर श्रीयुत ओंकार क्षीरसागर, हे स्वतः वकील आहेत आणि हे इकडच्या सगळ्या प्रॉपर्टीचे इन्व्हेस्टमेंट्स आणि मार्केटिंगबद्दलचं सगळं हे सांभाळतात. या प्रॉपर्टीचं डेव्हलपमेंट, रोड आणि बाकी सर्व छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल आम्ही व आमची टीम काम करते. एकूण आम्हाला इथे येऊन आता 5 वर्ष झालं. इथले पहिला आमचा प्रोजेक्ट होता पानशेत प्राईम म्हणून, तो आपण ह्याच्या अलीकडे 7 किलोमीटर घोलपघर या गावात केला आहे. त्यानंतर आमचा हा दुसरा पानशेत ब्लिस हा प्रोजेक्ट आम्ही इथे लॉन्च केला आहे. 3 वर्ष आम्हाला भालवडी या गावात येऊन झाली. या 3 वर्षात हे काय प्रोजेक्टचं रंगरूप आज तुम्हाला दिसतंय, ते आम्ही या 3 वर्षात केलेलं आहे. इथे आपण छोटे मोठे इव्हेंट्स घेतो, ऑफ रोडिंग, त्यानंतर संक्रांतीला पतंग महोत्सव, दिवाळीला दीपोत्सव असे छोटे मोठे कार्यक्रम आपण नेहमी ठेवत असतो. गावकऱ्यांबरोबर दिंडी किंवा आपलं आषाढी वारी या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तर स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांच्याबरोबर कार्यरत असतात ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये. आता हा आमचा प्रोजेक्ट एकूण आहे 65 एकरचा. त्यातले 30 ते 35% आमचं आता सोल्ड आउट झालंय. दिवाळीपासून आपण पुन्हा नवीन जोमाने इथले उरलेली कामं करून पुढच्या प्रोजेक्टची रूपरेषा ठरवतोय. हा जो प्रोजेक्ट आहे त्याच्याबरोबर समोर म्हणजे पूर्वेला जे आमच्या मागे दिसतंय ती शिरकोली शिरकाई देवी, ज्या देवीला राजमाता जिजाऊंनी नवस करून शिवाजी महाराजांसारखे सुपुत्र त्यांच्या पोटी आले यासाठी ह्याच शिरकाई देवीला नवस केला होता आणि स्वतः शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर त्या इथे येऊन नवस फेडून गेल्या आहेत. इथून 3 किलोमीटर पुढे घोडखल म्हणून आहे, जिथे शिवाजी महाराजांच्या घोड्यांचं तबेला असायचा, जिथं ते घोडे ट्रेन केले जायचे. तर ते इथून पुढे 3 ते 4 किलोमीटरवर घोडखल म्हणून आहे. त्याच्या पुढे घोलखिंड, जी कोकणात उतरायची वाट आहे, रायगडला कोकणात जायची जी वाट आहे ती घोलखिंड आणि ते बाकीचे सगळे परिसर येतात. बस, अजून काय?
काय नेमकं पुढचं आहे? तुम्ही सध्या जे कार्यक्रम आता झालेला आहे, कसं वाटतं तुम्हाला? मी तुम्ही हक्क बोलत
नाही, कार्यक्रम एकदम मस्त. म्हणजे हा कार्यक्रम आम्ही गेले 2 वर्ष आयोजित करतो आमच्या प्रॉपर्टीमध्ये. का तर वेगवेगळ्या राज्यातून, शहरातून, अगदी मागच्या वर्षी तर वेगवेगळ्या देशातून पण लोक आली होती. या वर्षी पण काही लोक उद्याच्या 4 व्हीलरच्या ट्रेलला येणार आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आमच्या ह्या भागातलं पर्यटन आणि लोकांना हा भाग कळायला लागलाय.
कसं वाटतं ते, म्हणजे हे लोकेशन कसं आहे आणि काय नेमकं सांगाल याच्याबद्दल?
हे लोकेशन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जेवढे राहाल तेवढं तुम्हाला आनंद मिळणार आहे. बरं, आमच्यासाठी निसर्ग हा देव आहे आणि त्या देवाचेच आपण सेवा करतोय. अशा पद्धतीने आम्ही इथे कामं चालू आहेत आमची छोटी मोठी.
बाईक रायडर्स आले होते, कसं?
बाईक रायडर्स आपण गेले 2 वर्ष संग्राम दिवेकर साहेबांबरोबर आपण गेले 2 वर्ष हा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय या भागात. त्यांना 14 वर्ष, म्हणजे दिवेकर साहेबांना इथे हा इव्हेंट चालू करून जवळपास 14 वर्ष झाली. हे 14वं वर्ष होतं आणि या 14 वर्षात त्यांनी हजारो लोकांना इथे आणलं, या निसर्गात फिरवलं, राईड ट्रेल या अशा छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटी करून बऱ्याचशा गोष्टी इथे घडतात आणि त्यामुळे पर्यटक येतात. एकदा येऊन गेले की मग ते फॅमिलीला घेऊन येतात, तिथलं पर्यटन वाढतंय, तिथला निसर्ग. दुसरी गोष्ट म्हणजे ते स्वतः कचऱ्याच्या आणि बाकी गोष्टींच्या बाबतीत खूप दक्षता घेतात. अजिबात कुठला कचरा टाकून देत नाही तिथं लोकांना. टाकला तरी ते स्वतः दुसऱ्या दिवशी फिरून ते सगळं गोळा करतात, कुठेही घाण करून देत नाही. आणि त्यामुळे आम्हाला त्यांना आमची स्वतःची प्रॉपर्टी द्यायला जास्त आनंद वाटतो की कुठलीही गोष्ट करून ते निघून जात नाही, पुढे प्रत्येक गोष्टीत ते जबाबदारीने संपवतात ती गोष्ट.
आनंद गोराड आहेत का आमदार साहेब आहेत, कसं ते नेमकं यांनी म्हणजे असं
त्यांचं पर्यटनांमध्ये तर खूप चांगलं काम चालू आहे. त्यांच्या कामामुळे आनंद गरुड साहेबांचं पर्यटनांमध्ये खूप चांगलं काम चालू आहे. त्यामुळे आजकाल इथे पर्यटक यायला लागलेत. आपली ही जी नवीन राजगड सफारी आणि पानशेत सफारी हे त्यांचं जे नवीन कन्सेप्ट आहे त्याच्यात तर खूपच म्हणजे आता लोक विचारायला लागलेत की आम्हाला कधी बुकिंग मिळेल. गेल्या 2-3 महिन्यात त्यांनी हे चालू केलं, पण त्याला प्रतिसाद चांगला आहे. बरं, हा निसर्गाने वेढलेला प्रदेश आहे, इथं तुम्हाला निसर्ग निसर्ग आणि निसर्ग, त्यामुळे पर्यटकांना आवडायला लागलं इथं यायला.
बाकीचं मग कसं वाटतं की रस्ते आणि काय सुधारणा होत असं काय वाटतं अजून काय रस्त्याचं?
बाकी इथे रस्ते आता सुधारणा होत चालल्या आहेत, त्याचबरोबर रस्त्यांचे आता देखभाल पण, दुरुस्ती आणि देखभाल पण वेळच्या वेळी झाली पाहिजे. काही भाग आहे जो फार दुर्लक्षित आहे, आपलं खानू चांदर हा भाग बघितला तुम्ही तर तिथे अजून नीट रस्ते नाही झालेले, पण निसर्गाने नटलेला प्रदेश येतो, तिथून तुम्हाला रायगडाचं दर्शन होतं. इतका सुंदर प्रदेश आहे, लिंगाणा दिसतो. तिकडनं पुढे एक ट्रेकिंग वे आहे जो तिथून शिवथरगडला जातो. त्यामुळे ह्या भागात आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे पर्यटकांना जरा चांगला वाव मिळायला लागला.
नमस्कार, माझं नाव ओंकार क्षीरसागर. मी पेशाने ॲडव्होकेट आहे. माझं इथून 7 किलोमीटर आधी पानशेत प्राईम नावाचं आम्ही एक प्लॉटिंगचं सुरुवात केलं होतं. तर बघता बघता ते आमचं एक वर्षाच्या आत ते प्रोजेक्ट पूर्ण सोल्ड आउट झालं. त्याच्यानंतर आम्ही सर्चमध्ये होतो की इथं लोक खूप पर्यटनासाठी येतात. पानशेत धरण बॅकवॉटर आहे आणि इथं भरपूर ऐतिहासिक स्थळं आहेत जवळ बघण्यासारखी. आणि त्याच पिरियडमध्ये आम्हाला पानशेत ब्लिस हे जे आता आम्ही नवीन प्रोजेक्ट चालू केलं आहे, तर ते आम्ही सुरुवात केली स्टार्टिंगला. बघता बघता 30-35% आमचे जे पहिलं आम्ही विकलं होतं त्यातनंच गुडविलनी आमचं इथं सगळं प्रोजेक्ट विकलं गेलं आहे. जवळजवळ 30-40% विकलं गेलं आहे आणि चांगला प्रतिसाद पण भेटतोय. लोक आता इथं भरपूर फिरायला यायला लागली. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काही ना काही मार्गाने प्रयत्नांनी काही ना काही इव्हेंट करत असतो. गावातले इथले 7-8 गावातले लोक एकत्र आणून आम्ही दिंडी सुरू केली. आम्ही काईट फेस्टिवल घेतो. होळीच्या दिवशी आम्ही इथं हे करतो, गेट टुगेदर घेतो. बाईक रायडर्स ऑफ रोडचे ते इथं बोलवतो. सॅटर्डे संडेला आम्ही इथं सगळे जे आमचे क्लायंट्स आहेत त्यांना इथं बोलवतो. आम्ही इथं जॉईंट फार्मिंग करतो. आत्तापर्यंत ह्या एरियामध्ये आत्तापर्यंत शेती झालेली नाही. हे सगळे डोंगर दऱ्यामधले गाव, इथं अजिबात पेस्टिसाईड काहीच केलेलं नाही अजून. आम्ही इथं त्यांना ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी प्रवृत्त करतो. त्यातनं तर लोक सॅटर्डे संडे येतात, सगळे पोरांना वगैरे येतात, खेळतात, जातात, जाताना भाजी घेऊन जातात, हे घेऊन जातात. त्याच्यामुळे आम्हाला प्लॉटिंग करायला सुद्धा व्यवस्थित हे होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथं प्रत्येक जो कोणी कस्टमर आहे त्याला आम्ही कंपल्सरी प्लांटेशन करायला लावतो. त्याच्यामुळे आम्ही प्लांटेशन पण करतोय. आणि आम्ही जे प्रोजेक्ट चालू करतो, आम्ही तर पहिले रस्ता, लाईट, पाणी ह्या गोष्टी पहिलं मूलभूत सुविधा आणतो आणि मग आम्ही ॲड करतो. आता तुम्ही जर बघितलं, आम्हाला कुठेही ॲड करायची गरज पडली नाही, एवढं आमचं गुडविल झालेलं आहे. इथले ग्रामस्थ म्हणा, सरपंच म्हणा, आमदार म्हणा किंवा इथले कुठले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे असतील लोक किंवा कुठले, सगळ्यांचे रूल्स रेग्युलेशन सगळं जपून सगळं करून आम्ही सगळ्या गोष्टी करतोय. <clears throat> आणि आमचं चांगलं गुडविल झाल्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद इथं भेटतोय.
प्राण्यांचा वावर आहे किंवा निसर्गरम्य पण
इथं प्राण्यांचा वावर आहे. इथं आम्ही कुठलीही गोष्ट म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टीचा काळजीपूर्वक हे करतो. इथं बिबट्या पण वावरतात, मोर आहेत. आम्ही तिथं खायला त्यांना टाकतो. पाण्यासाठी आम्ही सोय पण केलेली आहे प्राण्यांसाठी, वरती विहीर बांधलेली आहे. आणि <clears throat> काही ना काही ॲक्टिव्हिटी आम्ही कायम करत असतो.
प्राण्यांचा काही धोका नाही आपल्याला.
अजिबात धोका नाही सर.
निसर्गरम्य
निसर्गरम्य परिसर एकदम.
लोकांना काय इथले आवाहन करणार जे पर्यटक देश विदेशातील आहेत?
आता आम्ही असं ब्रीद वाक्यच केलंय, आता निसर्गात राहायला नाही, फिरायला नाही, राहायलाच या.
काय काय नेमकं मग इथं नवीन लोकांना प्लॉट कसे होतील आणि कशा पद्धतीने म्हणजे कसे असणार म्हणजे?
आमच्या कंपनीचं ब्रीद वाक्यच आहे आता. इथे सर आपण आता कसं झालं सर, पुण्यातले लोक आता काही शनिवार रविवार झाला चाले महाबळेश्वरला, चाले लोणावळ्याला, लोकांना जागाच नव्हती माहीत. आता आम्ही इथं एवढं डेव्हलप केलंय की आता लोक यायला लागली, रस्त्याला गर्दी व्हायला लागली, इथं डेव्हलपमेंट व्हायला लागली, इथं रोजगार भेटायला लागलाय लोकांना
घरं तिथे प्लॉटिंग इथे
प्लॉटिंगमुळे.
लोक इथे राहण्याची सुद्धा आहे.
हो, इथे आणि ॲप्रिशिएशन चांगलं भेटतंय. लोक इन्व्हेस्टमेंट करून इथं.
तर.
आणि इथं काय अजून तिथं धरण कुठलं आहे?
माणगावचं.
मानगावचं एक धरण होतं. इथनं प्रपोज रोड पण मानगावला जातोय. इन फ्युचर हे ताम्हिणी घाटासारखं पण होऊ शकतं. रिंग रोड इथनं जवळ गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं ॲप्रिशिएशन आपल्याला भेटतंय. ॲडव्हेंचर माळ म्हणून हॉटेल आहे, इथं चांगलं मोठं लँडमार्क आहे, त्यांचं पण ॲक्टिव्हिटी चालू असतात. आणि आम्ही पर्यटकांना इथं आणण्यासाठी काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहतो. आणि इथं ह्या परिसरामध्ये सगळ्यात मोठं प्रोजेक्ट आपलं आहे. हां, इथून 22 किलोमीटर पुढं रायगड आहे, इथनंच रस्ता आता जातोय. समोर शिरकाई देवीचं मंदिर आहे, घोडखल आहे. म्हणजे इथे सगळं ऐतिहासिक गोष्टी आहेत.